आज श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे. याच निमित्तानं ambernathच्या प्राचीन शिवमंदिरात भक्तांनी अलोट गर्दी केली आहे. या मंदिरातील महादेवाची अंबरेश्वर अशी ओळख असून त्यावरूनच ambernath हे शहराचं नाव पडलं. ठाणे जिल्ह्यातील एकमेव प्राचीन शिवालय असलेलं मंदिर शंकराचं अतिशय जागृत स्थान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळेच श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी इथे हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. ambernathचं हे शिवमंदिर तब्बल साडेनऊशे वर्ष जुनं असून येथे भगवान महादेवाच्या दर्शनासाठी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून भाविक येत असतात. श्रावण महिन्याच्या दर सोमवारी येथे लाखो शिवभक्त दर्शन घेतात. पाऊस जोरात असूनही येथे शिस्तबद्ध पद्धतीने रांगा लावून भाविक दर्शन घेत आहेत. आज दिवसभरात सुमारे दोन ते तीन लाख भाविक येथे भगवान महादेवाचं दर्शन घेतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. या मंदिरात पहिल्या सोमवारी जे भाविक दर्शन घेतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. एकूणच या प्राचीन शिवमंदिराचा वारसा लाभलेल्या ambernath शहरात आज भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे.